अशी गावरान मस्ती.
काय सरपंच, मोबाईल मध्ये पिक्चर बघत काय?
नाही रे, न्यूज पेपर वाचतोय, वर्तमानपत्र.
पत्र?
हम्म.
न्यूज पेपर मोबाईल मध्ये?
हा, मग त्याला काय होतंय?
पान बदलताना असं करायचं काय?
नाही नाही, असं ढाकलायचं खालून येतं ऑटोमॅटिक.
माझं भविष्य बघा ना काय.
कुठे गांठ्या भविष्य बिविष्य, मी बातमी वाचितोय.
नाही नाही, मला भविष्य बघायचं म्हणजे बघायचं म्हणजे बघायचं.
अरे गंठ्या, ह्या न्यूजपेपर मधल्या भविष्याचं काय खरं असतं राजा?
नाही नाही, मला मला सांगा काय भविष्य आहे माझं.
तू काय ऐकायचं नाही भाऊ. काय रास आहे तुझी?
गंदी.
गंधी रास?
हा.
अरे नीट सांग, काही सांगतो आपलं.
कुंभ, वृषभ, कन्या, मीन.
मनानेच का?
नाही नाही, मीन राशी ती अभ्यास करीत होतो, मीन राशी माझी.
नक्की मीन रास आहे ना?
हा.
कुठे भविष्य? हा आलं. मीन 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 मीन. हा, आज तुम्ही काहीतरी काडी करणार.
<laughs> छ्या, खोटं आहे ती.
असं ना?
हा.
तू काडी नाही करणार अजिबात?
नाही नाही, अजिबात नाही.
तू करीतच नाही ना?
कधीच नाही. येऊ का मग?
अजून काय वाचायचं का?
नाही नाही.
नाही ना?
हा.
मग वाचू का बाकीचं मी?
वाचा ना, त्यातले शब्द कोड कसं सोडवायचे बरं?
बर. आता इथं काय बॉल पेन देशील का मोबाईलवर?
मी तीच तीच सांगतो आहे.
नाही नाही नाही, शंका बिंका काय घेऊ नको, जा तुझा.
येऊ का मग? काय हो चेअरमन बाई, काय करता इकडं?
अहो भाऊजी, उलटच होत लागले.
उलट्या कशामुळं?
काय सांगावं आता, सकाळपासूनच ते उलट चाललंय.
गुड न्यूज आहे काय?
तुमचं काहीतरीच असतं बाई भाऊजी.
अरे गुड न्यूज आहे, अभिनंदन हा. आयला चेअरमनची गुड न्यूज आहे. भाऊ भाऊ, काय कळलं का नाही?
हा. काय?
चेअरमन बाईला उलट्या होती.
मग त्यात काय एवढं विशेष?
तू नुसताच अंगाने वाढला खरे, एवढा मोठा झाला, तुला कळत नाही का बाईला उलट्या होतात म्हणजे काय होणार आहे?
काय होणार आहे?
बाळ होणार आहे, बाळ.
<laughs> घ्या बस, काही नका सांग. पहिले त्यांना दोन पोर आहेत राव.
दोन पोरं असलं तिसरं बाळ होत नाही का? हे मला तू सिद्ध करून दे.
किती महिने चालू
आता एवढे अपडेट मी नाही घेतले की तो महिना चालू आहे, कोणत्या डॉक्टरची ट्रीटमेंट चालू आहे, सोनोग्राफी केली का, सोनोग्राफीच्या आधी किती बाटल्या पाणी पिली, हे काय मला माहित नाही. तुम्ही ना ढोळ्या जेवणाला या नक्की.
आहे? <laughs> येतो, पण जेवायला काय करणार घंटे?
वांगेच भरीत आणि केळं शिकरण करणार आहे. तुम्हाला काय, तुम्ही जेवण बघून येणार आहे का जेवायला?
नाही, जरा आयटम चेंज असला जरा बरं वाटतं.
ते आता करतील सीताफळ रबडी करतील, नाही तर मुगडा शिरा करतील, मी सांगतो.
मला लई आवडते सीताफळ रबडी.
हा ना, मग डोळ्या जेवणाला मी सांगतो तुम्हाला, तेव्हा या.
हा. हा, सांग, येतो मग.
जाऊ का?
हा हा, ये.
सहकुटुंब या.
हा, हा, हा.
चल चहा बी पिऊन फाटर.
फुकटे काय मला चहाला गाडी तू.
मी फक्त चहा प्यायला जाऊ म्हटलं भुरट्या, तुला पैसे दे नाही म्हटलं.
तिथं गेले तू काय करतो मला सगळं माहिती आहे. पण नको करू. मांडी बस ना आमच्या मांडी बस ना.
अरे
नुसती जागा लागायची, उठला सुटला का मध्ये बसत घुसत नुसतं काय माहिती.
खुश खबर आहे चेअरमनच्या घरी.
खुशखबर म्हणजे खरी.
चेअरमन बाईला आणि चेअरमनला बाळ होणार आहे.
हा
काय बोलतो गंठन, खबर पक्की आहे का?
पक्की खबर आहे एकदम.
वा.
आणि काय म्हणणार होतो, डोहाळ्या जेवण पण आहे. 3 दिवसाचा कार्यक्रम आहे डोहाळ्या जेवणाचा.
बर.
हा, पहिल्या दिवशी बुधवार आहे ना, त्या दिवशी नॉन व्हेज.
हा बर.
वा.
मग त्याच्या दुसऱ्या दिवशी व्हेज गुरुवारी, आणि शुक्रवारी परत व्हेजवाल्यांना व्हेज,
हा व्हेज.
हा
नॉन व्हेजवाल्यांना नॉन व्हेज. मासे, बोंबील, सुकट, मटन, चिकन,
वा
ओ
अंडे.
वा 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 वा.
3 दिवस मग काय घरी चूल बंदच.
चुल बंद.
घरच्याला पार्सल घेऊन जा डब्यात भरून.
आणि सहकुटुंब सहपरिवार या मोठ्या घरचा कार्यक्रम आहे,
हा ते तर येणार रे, मी वरतून.
बस का त्यात आपल्या
सोडायचा नाही.
नाही नाही, चेअरमन तर आपले खास आहे.
चेअरमनचा विषय का एकदम मग विषय का बाई
घरातला कार्यक्रम आपल्या हक्काचे आहे चेअरमन. मग त्यांच्या घरात कार्य म्हणलं आपल्याला धावपळ करावं लागेल, मदतीला करावं लागेल, जेवण खाऊन होईन वरतून आपलं थोडीफार 5-5 टाव बी होईल.
100%. खुश खबर आहे मला विषय का इथं.
तिने दिले ना समजा 5-1 हजार रुपये,
ए घंटा.
हा
जाम काम करून घेऊन त्यातले 1000 पाचशे ढोस.
एस इन्कम सोर्स आहे ना भाई.
विषय झाला तेवढा आहे.
चल येऊ का मग? तेवढं
हा
हा चालतंय
लक्षात ठेवा, 3 दिवस घरी काही स्वयंपाक करू नका.
अरे स्वयंपाकाचा विषयच नाही, आम्ही तर रात्री संध्याकाळी जेवणार, परत रात्री भरून न्यायचं, सकाळपासून संध्याकाळपर्यंत खायचं, परत दुसऱ्या दिवशी संध्याकाळी तर आहे, परत संध्याकाळी इकडे बनायचं, परत दुसऱ्या दिवशी गरम करून पात्र.
बंद. परत खायचं.
घरच्यांना सांगा या महिन्यात आहे ना 3 दिवसाचा किराणा कमी भरा.
हा
तुझा आता आता आम्हाला
येऊ का?
हा जा.
तो बातमी दिली ना, किराणापर्यंत नको जाऊ आता. हा
3 दिवसाची सोय बाई.
कोणीतरी येणार येणार ग, कोणीतरी येणार येणार ग, पाहुणा घरी येणार येणार ग, कोणीतरी येणार येणार ग.
बर कुठून येणार, कोणत्या एसटीने येणार? मस्तपैकी अशी पंजाबी ड्रेस घातलेला असन का साडी घातलेली असन, बापकट असन का वेणी असन, कोण येणार लवकर सांगा.
प्रेम्या काहीतरी गैरसमज होतोय चेअरमनचा.
अरे गैरसमज होणार नाही चेअरमनचा. गावात कोणीतरी येणार म्हणल्यावर असं वातावरण चेअरमनचं असं प्रफुल्लित होतं, चेअरमनचं असं मन एकदम असं भरून येतं.
गैरसमज होतो तुमचा थोडा.
अहो पाहुणा येणार आहे, पाहुणा, पाहुणी नाही.
पाहुणा.
पाहुणा येणार आहे होय, जाऊ दे तिकडे वाड्याला पाहुणा, मग काय करायचंय आपल्याला, तिची तो सोय करीन बाकीची.
हा हा हा
हो पण तुम्ही आता कसं एवढं घरी आनंदाचं वातावरण आहे, खुशीचा माहोल आहे, आता तुमच्या चेहऱ्यावर कसा असा आनंद प्रफुल्लित.
पाहुणा आल्यावर आमच्या घरी खुशीचं वातावरण नसतं. चेअरमन बाईच्या अंगावर तोंडावर गावऱ्या फुटत यात, यांना स्वयंपाक करावा लागन, आमरस खाऊ घालावा लागन, कवा आनंद होत नसतो.
अहो पण आता एवढी आनंदाची गोड बातमी आहे, तुम्ही अशा आम्हाला नाही का ते पूर्वी राजे महाराजे आपल्या गळ्यात असे कंठा हार काढून देत होते, सुवर्ण मुद्रा देत होते, तुम्ही आम्हाला तसं काहीतरी द्या.
गप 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 गप. अशी आनंदाची बातमी म्हणजे काय? पर आम्ही गळ्यातले तुम्हाला कंटा हरण अंगठ्या काढून द्यायची काय बातमी?
अहो बातमीच तशी आहे मग.
आईला बस का चेअरमन. अहो आता तुमच्या
सरपंचांनी राजीनामा दिलाय का काय?
मग
सरपंचांनी नाही दिला.
मग
मी काय म्हणतोय कामले,
तुमच्या घरी एक आता छोटासा नन्हा मुन्ना पाहुणा येणार आहे चेअरमन.
नाना मुन्ना पाहुणा चेअरमनच्या घरी कसं काय शक्यच नाही ते.
अहो तुमच्या अशा अंगणामध्ये खेळायला आता असं एक बाल गोपाल येणार आहे.
खुळखुळा घेऊन ते खुळखुळ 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 खुळखुळ.
बाळाची आई नाही घरी.
अरे का बाळ असं आमच्या इथं कशाला लहान बाळ खेळायला येईन? त्याची आई बाप खेळीत येईन त्याला, आम्हाला काय के नाही.
आई बाप
अहो मग ते आई बाप ते तुम्हीच आहे चेअरमन बाई आई, तुम्ही बाबा.
तुम्ही बाबा.
आणि मग ते पोरग म्हणत बाबा बाबा आई.
अरे येड लागलं का काय? चेअरमननी म्हणजे आता चेअरमननी स्वतःच 2 वर्षापूर्वी नसबंदी करून घेतलेली आहे, त्यामुळं ते आमच्या घरी लहान बाळ येणार वगैरे नाही. आता आमचे वय झालेत, आता असं असतंय वय कुठं, तसं काय होणार नाही. तुम्हालाच गैरसमज झालाय, त्यामुळं तुम्ही तुमचा गैरसमज दूर करून घ्या.
2 वर्ष? अहो गैरसमज नसा ना चेअरमन.
मग
अहो आम्हाला स्वतः गांठ्याने सांगितलंय की तुम्हाला एक बाळ होणार आहे छान सुंदर गोंडस असं.
काय आणि गंठ्याला कोण सांगितलं?
चेअरमन बाईनी.
चेअरमन बाईनी गंठ्याला बरं सांग ना का ना, गंठ्या काय साधा भोळा माणूस आहे, त्याचं काय नाही, मग असं होऊ शकत नाही राव. असं कसं काय चेअरमनला सांगितलं नाही काय असं नाही. नाही
ते
वा वा, म्हणजे कुठं न करायचे तुम्ही ना आम्हाला विचारायचं असं नाही ना असं नाही, हे काय?
हा शाळे हे तर अवघडच झालं. अरे पण 2 वर्षापूर्वी मी आलो, तो डॉक्टर कुठे आता तो बघतो आपला प्राथमिक आरोग्य केंद्राचा. अरे एवढं एवढं ऑपरेशन त्यांना नीट करता नाही आलं.
हा
शिरप्याला फोन लावतो, तुझ्याकडे आहे का फोन? थांब मीच लावितो, थांब. हॅलो शिरप्या, मळ्यातून आपल्या वाड्यातून पहिली बंदूक घेऊन ये. आज तो डॉक्टर एका गोळीत खाली पडायचा आहे. लय मोठा कुटाणा केलाय ते, एवढं एवढं ऑपरेशन जमत नाही त्याला, आणि आपल्या इथं त्याला ठेवलं इथं डॉक्टर म्हणून. त्याची बदली काय, त्याचा गेमच आता. तू फक्त बंदूक घेऊन ये, लय मोठा घोळ घातलाय त्यांनी. हा मी बी आलो तिकडं.
कोणीतरी येणार येणार ग, कोणीतरी येणार येणार ग.
पहिल्या दिवशी बाळ जन्मला, साऱ्या गावात आनंद झाला, पेढे तिथे साऱ्या गावाला.
अरे यार मी तू गप यार बाळू,
आईला काही दणकट येत राव हा चेअरमन.
काय करतो तू हे?
नाही पण मानावं लागणार तुम्हाला, अजूनही दम आहे तुमच्यात.
अरे कसला तर मी जरा कामात आहे, मी चाललोय जरा.
अहो लई महत्वाचं आहे.
काय काय झालंय?
अहो काय सांगायचंय, मी एवढे दवाखाने केले, डॉक्टर पालते घातले, माझ्याच्याने काहीच झालं नाही.
हा हा
पण तुम्ही एका दमात
अरे काय घे पण एखादा
तुमच्या घरी पाहुणा येणार.
तुला ती बातमी खोटी आहे सगळे राव, काही सांगत आहेत कोणी.
खोटी नाही, अख्ख्या गावात झालंय, अख्ख्या गावात.
आयला
प्रेम, कमले, श्याम सगळ्यांना माहिती आहे. माहिती आहे का तुम्हाला?
मी तो डॉक्टर आता जीवच मारणार, मी त्याला सोडित नसतो आता.
एवढी शुभ बातमी डॉक्टर कशाला जीव मारणार?
अरे अरे 2 वर्षापूर्वी आम्ही त्या शासकीय योजनेतून नसबंदीचं ऑपरेशन करून घेतलंय, आणि आता तरी आमचे सगळीकडे बोबाटा झालाय, चेअरमनला बाळ होणार आहे.
हा
म्हणजे डॉक्टरची चूक आहे, त्याला एवढं ऑपरेशन नीट नाही करतात.
उलट चांगलं आहे ना.
काय चांगलं बिंगलं नाही, डॉक्टर धरून हाणतो मी आता. बाळ्या तू तू थांब आता.
अहो ते आईला एवढी आनंदाची बातमी चेअरमन डॉक्टर म्हणले, आईला अवघड आहे हो.
हा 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 बरं सापडले. आमच्या बुडाखाली आग लावून इथं बसले होय तुम्ही निवांत एकदम.
अरे काय झालं एवढं फान फान करायला तुम्हाला?
असं राजकीय वैर साधायचं असतं होय तुम्हाला? तुम्ही जाणीवपूर्वक केलेले हे सगळं सरपंच.
अहो पण झालं काय मला एक तर सांगा ना तुम्ही जरा.
अहो झालं काय, तुम्ही 2 वर्षापूर्वी मला त्या शिबिरात मी नको म्हणत असताना त्या शिबिरात नेलं. कोण ते नसबंदीचं शिबिर आलं होतं.
कोणत्या?
म्हणले गावच्या हितासाठी चेअरमनची नसबंदी होणं खूप गरजेचं आहे.
हा, मग काय चुकीचं बोललो आम्ही मग?
अहो, काय चुकीचं बोललं? इथं एवढं एवढं ऑपरेशन त्यांना नीट करता नाही आलं. आमच्या घरी आनंदाची बातमी आहे असं सगळ्या गावाला कळलंय.
मग डॉक्टरकडून चूक झाली म्हणायचं.
चूक नाही झाली म्हणजे काय झालं डॉक्टर, चूकच झाली आणि याला तुम्ही कारणीभूत आहेत. मी सांगत होतो मला शिबिरात नेऊ नका, तर तुम्हाला कोणतं टार्गेट पूर्ण करायचं होतं, गावाला कोणता पुरस्कार मिळवायचा होता, म्हणून म्हणले आमचे मित्र यांना पहिलं उद्घाटनच आमच्यापासून केलं तुम्ही.
हो चेअरमन, कोणीच पुढाकार घ्यायना, सगळे नसबंदीच्या शिबिरात सगळे घाबरायला लागले. मग कोणीतरी एक नेता पुढे गेला, त्याच्या पाठीमागे गाव गेलं. 100 लोकांनी त्या दिवशी सेंचुरी झाली, नसबंदी केली, आपल्या गावाला पुरस्कार भेटला.
अहो, आपल्या गावाला पुरस्कार भेटला, मग त्या डॉक्टरला काय नीट ऑपरेशन करता येत नव्हतं का? मग हे असं झालंच कसं काय?
होते राव चूक, एवढं काय लोड घेता तुम्ही राव?
नाही नाही चूक नाही. आता मी डॉक्टर सकट त्याचा अख्खा स्टाफ उचलून आपटीत असतोय जो होता त्या ऑपरेशनला. शिरपा आहे ना व गोळीच घालितो त्या डॉक्टरला. त्या डॉक्टरची नसबंदी नाही, त्याचे पार त्याचं आयुष्यच खलास करून टाकतो. तुम्ही बघा फक्त, मला फक्त त्याला पत्ता कळू द्या. आता जिथं असेल तिथं त्याच्यावर बंबारीच राफेल घेऊन जाईन, राफेल बॉम्ब टाकायला त्याच्यावर.
चेअरमन तुम्ही शांती द्या राव. काय वाईट झाला पाहिजे सकाळ सकाळ डोक्याला.
अय, कुठे चालली?
दवाखान्यात चालले.
दवाखान्यात डॉक्टरकडे.
हा.
मला वाटलंच होतं डॉक्टरकडे जाशील म्हणून. काय झालंय तुला डॉक्टरकडे जायला? अख्ख्या गावात म्हणजे सगळीकडे प्रचार आहे आणि चेअरमनला माहित नाही. चेअरमनला काय असं सरप्राईज द्यायचं होतं का तुला? नवऱ्याला सांग वाटलं नाही तुला?
आता काय गाव बोटा करू?
अरे गाव बाबाटा नाही, गाव बाबाटात झालाय, सगळीकडे बाबाटा झालाय. चेअरमनच्या घरी बाळ येणार आहे, चेअरमनच्या घरी लहान बाळ येणार आहे, सगळ्या गावात बाबाटा झाला.
काय?
तुला सांगता येत नव्हतं का मला?
अहो कोणी सांगितलं तुम्हाला?
अच्छा गांठ्याने सगळ्या गावात केलंय की चेअरमन बाप होणार आहे. चेअरमन लोक अंगठ्या काढायला लागले हातातून माझ्या, म्हणजे पार्टी द्या, उत्सव साजरा करा काहीतरी.
अहो तुम्ही तरी ऐकून घ्या, त्यांनी अर्धवटच ऐकलं, तुम्ही तरी नीट ऐका.
आणि नीट ऐकायचं तर मला रात्री सांगायचं ना असं असं होणार आहे म्हणून. मला
अहो रात्री सांगायला काय झालंच नाही ना.
काय झालं नाही म्हणजे काय उगाच एवढा बाबाटा झालाय काय?
अहो
मला सरप्राईज बिरप्राईज अजिबात आवडत नाही. मला रोखठोक लागत, जे आहे ते खरं सांगायचं. तुझं काम होतं सांगायचं मला.
ऑपरेशन झालंय ना, मी काय म्हणते ते ऐका. ते गंठन भाऊजी आले होते, मला मळमळत होतं, मी आंबे खाल्ले, आभाळामुळं मला अपचन झालं आणि ते बोलायला लागले, मी त्यांना सांगणार तरच मला उलटी मळमळ व्हायला लागली, म्हणून मी उलटी करायला गेले आणि त्यांनी दुसराच बोबाटा केला.
हा.
आता त्याला मी काय करू?
असं झालंय बाई सगळं.
असं झालंय.
आयला बरं झालं आता तू मधी भेटली आणि हे मी चाल शिरपाला बंदूक सांगितली, ती अख्खा डॉक्टरची टीम हाणली असती, मी अख्खा गोळ्या घालणार होतो डॉक्टरला.
नीट ऐकून घेत जा, मला विचारित जा आणि मग कुणाचे खून करायचे तिकडे करा.
म्हणजे तसं काय नाही म्हणते बाई.
तसं काही नाही, ते आंब्यामुळे झालं.
म्हणजे ऑपरेशन आमचं सक्सेस आहे म्हणायचं.
हा.
बरं बरं बरं, काय आंबे पण असे खाऊ नको लय. अरे एवढे आंबे खात होते, माहेराला मिळाले का नाही कधी तुला आंबे?
हो,
अख्खी आमराई आपली खाल्ली तू.
आंबे खायचा सीझन आहे हा, मग आंबे वर्षभराने वाट बघावं लागते वर्षभर.
अरे मग आंबे खायचा जरी सीझन असला किती खावा याला लिमिट आहे लिमिट. सकाळी 5, संध्याकाळी 5, दुपारी 5, जसं डॉक्टरनी तुला गोळ्या लिहून दिल्यात. अरे तू रात्री उठून आंबे खाते, मी बघतोय गपचीप, सालपाटा पडले तो शाला माझ्या कोया ते.
तुम्ही माझ्या नजर ठेवून येत का? आवडतात मला थोडेफार, मग त्याला काय एवढं.
अरे आवडते पण एवढं मग असं होतं ना, सगळ्या उलट्या होत्या गावात, बोबाटी वेगळेच.
मला तर संशय येतोय, तुम्ही माझ्या आंब्यावर नजर ठेवता ना म्हणूनच मला उलट्यान जुलाब व्हायला लागले.
हा खा, तुला काय खायची ते खा, पण घरात उभं कशी बाहेर येऊन नको, लोकांचा गैरसमज होतोय. खून झाला असता चेअरमन कोण आज खून.
काय करावं या माणसाला.
अरे कुठे आहेत तुमचे नेते?
नेते झाले आउट ऑफ.
होय, तुमचे नेते टेलर कडे नाही गेले बाळा ते बिळा ते शिवून घ्यायला?
माप द्यायला गेले असेल, माप द्यायला.
झोका आणायला गेले बाळाला झोका.
झोका, सायकल, आता सगळं
कुळकुळे. आता चेअरमनच्या ह्या वयात घरातून आवाज के के.
चेअरमन बाई, याला बघ हागलं हे डायपर बदल.
नाही तर झोकाची दोरी वाढताय टाकायची.
चेअरमनचा डोळा लागला लागला का पोरगा आरडलं.
रात्री मध्यरात्री आता जागत चेअरमन आता.
आयला काय करावंच काय बा, आता अवघडच झालं बा. आयला पण मला एक कळत नाही राव, मला एक कळत नाही, चेअरमनचा कस काय घोटाळा झाला असेल बरं?
आता आम्हाला तरी काय माहिती राव, घरगुती विषय राव असं.
चुकून चुकून नेम लागला चुकून.
आयला आलेच भो, आलेच भो.
लयच खसखस पिकले बा, लयच गप्पा चालल्या जायला. काय लयच हसन माझ्या तिथपर्यंत आवाज यायला लागलाय.
अहो तुम्ही कुठं नाही करा, आम्ही हसू बी नाही.
अरे काय जे कुठं नाही चेअरमन काय कुठं नाही करीत नाही काय नाही, गैरसमज असतोय तुमचा.
आता बघा
अहो अख्ख्या गावात झालंय.
तुम्ही कुठाने नाही केले आणि कस काय खबर आली मग?
ते बोबाटा झालेला आहे गावात. अहो काय त्या गांठ्यानी येडापाना केलाय सगळा सरपंच. आमच्या चेअरमन बाईला आंबे जास्त खाल्ल्यामुळे अजीर्ण झालं म्हणून ती उलट्या करायला लागली. गांठ्या म्हणला का उलट्या होत्यात, ती सांगायच्या आत गांठ्या सगळ्या गावात पळाला. Good news good news good news, त्यांनी पार मला पप्पान तिला मम्मी करून टाकलं राव. असं असतंय काय कुठं? आम्ही आता ताव ताव गेलो, आम्हाला सरप्राईज ह्या वयात म्हणलं सरप्राईज. चेअरमन बाईवर फुल पडी आमची. मग चेअरमन बाई म्हणली अहो तसं नाही, असं आहे तुमचं ऑपरेशन सक्सेस आहे, म्हणून डॉक्टरचा जीव वाचला, नाही तर डॉक्टर असा फाटाळा असता मधून.
अहो हे पोरं तर म्हणायला लागले, पोरं लगेच तारखा काढल्या, आता कितवा महिना? पोरग जन्माला कधी येईन, त्याचा पहिला वाढदिवस कधी असेल, डीजे कोणता लावायचा, चर्चा सुरू झाली तुमच्या कार्यकर्त्यात.
नाही नाही, आपलं आरोग्य खातं खूप चांगले आहे. आपल्याकडे खूप चांगले चांगले डॉक्टर आहेत, सगळा स्टाफ अद्ययावत आहे. उगं त्याच्यावर कोणी संशय घेऊ नये हे आता सक्सेस झालं. आता ते येड आपलं गांठ्या भोळं बाबड म्हणून दिलं सोडून. हा, गांठ्याच्या जागेवर जर दुसरा कोणी असता गोळीच घातली असती.
आईला, तुमच्या गोळ्यांचे तरी बरे नियम लागत आहेत काय माहिती.
आता आम्हाला वाटलं ह्या वयात चुकून नियम लागला का काय, पण ते काय नाही, ऑपरेशन शाबित आहे व्यवस्थित.
चला, पोरा बाळांची तर पार्टी हुकलीच, पण असं तरी कमीत कमी चहा बाजा.
आता तुम्हीच चहा पाजा सरपंच, काय आता.
बरं आहे गड्या, बाई नवरा करा, बाई म्हणती वा तुम्हीच.
सरपंच, चेअरमनचं भविष्य वाचा ना.
हा. का बरं?
असंच मी म्हणतो म्हणून.
हो, काय तुमची रास?
आमची रास ऋषभ.
ऋषभ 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 ऋषभ. हा, आज तुमचा पोपट होणार.
गांठ्या.
मी काय केलं?